प्रत्येक मंदिराबाहेर कासव का असतं? तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का? नमस्कार. तुम्ही कधी मंदिरात गेल्यावर एक गोष्ट शांतपणे पाहिली आहे का? मंदिराच्या अगदी बाहेर, कधी प्रवेशद्वाराजवळ, तर कधी मुख्य गाभाऱ्याच्या समोर, एक शांत, न हलणारं, गूढ असं कासव. तुम्ही त्याला फक्त एक मूर्ती समजून पुढे निघून जाता. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे, प्रत्येक मंदिराबाहेर कासव का असतं? ते केवळ सजावटीसाठी आहे का, की त्यामागे दडलं आहे एक फार मोठं आध्यात्मिक रहस्य? आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटी मी सांगणार आहे कासवाशी संबंधित असा एक उपाय, जो केल्यावर घरातील नकारात्मकता, अडचणी आणि आर्थिक अडथळे हळूहळू दूर होतात. कासवाचं आध्यात्मिक महत्त्व. मैत्रिणींनो, भारतीय सनातन धर्मात कासव हा साधा प्राणी नाही. कासव म्हणजे कुर्म अवतार आहे. भगवान विष्णूंचा दुसरा अवतार म्हणजेच कुर्म अवतार. समुद्रमंथनाच्या वेळी मंदराचल पर्वत डगमगू लागला, तेव्हा भगवान विष्णूंनी स्वतः कासवाचं रूप धारण केलं. तो पर्वत आपल्या पाठीवर धारण केला. म्हणजेच कासव हे स्थैर्य, आधार आणि संतुलनाचं प्रतीक आहे. मंदिर म्हणजे सकारात्मक ऊर्जेचं केंद्र आणि कासव म्हणजे त्या ऊर्जेला स्थिर ठेवणारा रक्षक. मंदिराबाहेरच कासव का असतं? हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. मंदिरात रोज हजारो लोक येतात. कोणी दुःखी, कोणी रागावलेले, कोणी नकारात्मक विचार घेऊन आलेले. ही सर्व ऊर्जा मंदिराच्या परिसरात जमा होते. तर मग कासवाचं काम काय आहे? नकारात्मक ऊर्जा शोषून घेणं, सकारात्मक ऊर्जेला स्थिर ठेवणं, देवाच्या ऊर्जेला बाहेर पसरण्यापासून रोखणं. म्हणूनच कासव मंदिराच्या बाहेर किंवा गाभाऱ्याच्या समोर असतं. कासव आणि ध्यानशक्ती. कासवाचा स्वभाव पहा. कासव हा शांत असतो. कासव स्थिर, लक्ष केंद्रित करणारा असतो. जेव्हा धोका वाटतो, तेव्हा ते आपलं डोकं आत ओढतं. यालाच योगशास्त्रात म्हणतात इंद्रिय संयम. म्हणूनच प्राचीन ऋषींनी सांगितले आहे, जसं कासव आपली इंद्रिये आत घेतं, तसं साधकानेही मन आत वळवावं. मंदिरात ध्यान करताना कासवाकडे पाहिलं तर मन आपोआप शांत होतं. घरात कासव ठेवल्यास काय होतं? वास्तुशास्त्रानुसार कासव दीर्घायुष्य वाढवतं. कासव आर्थिक स्थैर्य वाढवतं. कासव मानसिक शांती वाढवतं. पण लक्षात ठेवा, चुकीच्या दिशेला कासव ठेवलं तर फायद्याऐवजी नुकसानही होऊ शकतं. पितळेचं किंवा दगडाचं कासव उत्तर दिशेला ठेवल्यास धनवृद्धी होते. पाण्यातलं कासव घरातील तणाव कमी करतं. मंदिरातील कासवाला स्पर्श का करतात? अनेक भक्त मंदिरात कासवाच्या पाठीवर हात ठेवतात. यामागचं कारण काय आहे? कासव हे सात्विक ऊर्जा शोषक आहे. तुमच्यातील नकारात्मकता ते स्वतःकडे घेतं आणि तुम्हाला हलकं वाटायला लागतं. पण लक्षात ठेवा, डोळे बंद करून, मन शांत ठेवूनच स्पर्श करा. फक्त फोटो काढण्यासाठी नाही. कासवाशी संबंधित गुप्त उपाय हा उपाय फार सोपा आहे. प्रत्येक गुरुवारी मंदिरातील कासवाला हळद आणि तांदूळ अर्पण करा. मनात फक्त एकच भावना ठेवा, माझ्या आयुष्यात स्थैर्य येऊ दे. हा उपाय 7 आठवडे केल्यास अनेक लोकांनी अनुभव सांगितले आहेत. अचानक अडचणी कमी झाल्या, घरात शांतता वाढली, कामात यश मिळू लागलं. मैत्रिणींनो, मंदिरातील प्रत्येक गोष्ट योगायोगाने नसते. कासव हे केवळ मूर्ती नाही, ते आहे स्थैर्याचं प्रतीक, भक्तीचा रक्षक, नकारात्मकतेचा नाश करणारा. पुढच्या वेळी मंदिरात गेलात तेव्हा कासवाकडे फक्त पाहू नका, त्याचा अर्थ समजून घ्या. कासव आणि पंचमहाभूतांचा गूढ संबंध. आपल्या शरीराचं, आपल्या घराचं आणि संपूर्ण सृष्टीचं संतुलन पंचमहाभूतांवर अवलंबून आहे. ते म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश. आता प्रश्न असा आहे, कासव यामध्ये कुठे बसतं? कासव हे एकमेव असा प्राणी आहे जे पृथ्वी आणि जल या दोन्ही तत्वांशी जोडलेलं आहे. म्हणूनच मंदिरात असलेलं कासव पंचमहाभूतांचं संतुलन राखतं आणि देवस्थानातील ऊर्जा दीर्घकाळ टिकवून ठेवतं. यामुळेच हजारो वर्ष जुन्या मंदिरात सुद्धा आजही एक अद्भुत शांतता जाणवते. कासव नसलेली मंदिरे का अपूर्ण मानली जातात? प्राचीन शास्त्रांमध्ये असं सांगितलं आहे, जिथे स्थैर्य नाही तिथे साधना फलदायी होत नाही. कासव म्हणजे स्थैर्य. म्हणूनच अनेक दक्षिण भारतातील मंदिरांमध्ये कासवाशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. विशेषतः शिवमंदिर, विष्णू मंदिर, देवी मंदिर या ठिकाणी कासवाचं स्थान फार महत्त्वाचं आहे. शिवमंदिरात कासवाचं विशेष स्थान का आहे? तर ऐका. तुमच्यातील नकारात्मकता ते स्वतःकडे घेतं. तुम्ही कधी शिवमंदिरात कासव पाहिलं आहे का? अनेक ठिकाणी नंदीच्या समोर किंवा नंदीच्या खाली कासव कोरलेलं असतं. यामागचं कारण फार खोल आहे. शिव म्हणजे ध्यान, वैराग्य, स्थिरता आणि कासव म्हणजे इंद्रिय संयम, मनाची स्थिरता. म्हणजेच शिवभक्ताला सांगितलं जातं, नंदीप्रमाणे श्रद्धा ठेव.
आणि कासवासारखं मन स्थिर कर. कासव आणि समुद्रमंथनाचं अदृश्य रहस्य समुद्रमंथनाची कथा तुम्हाला माहिती आहेच. पण एक गोष्ट फार कमी लोकांना माहीत आहे. समुद्रमंथन केवळ अमृतासाठी नव्हतं, ते संपूर्ण सृष्टीच्या संतुलनासाठी होतं. आणि त्या संतुलनाचा पाया होता कुर्म अवतार. आजही जिथे कासव आहे, तिथे मोठे संकट येऊनही नुकसान टळतं. अनेक मंदिरांभोवती नैसर्गिक आपत्ती येऊनही देवस्थान सुरक्षित राहिल्याचे अनुभव आहेत. कासव आणि दृष्टीदोष म्हणजेच नजर. मैत्रिणींनो, आपल्या आयुष्यात अडचणी कधी अचानक येतात. काम होत नाही, पैसा अडतो, घरात सतत वाद होतात. वास्तुशास्त्र सांगतं, यामागे अनेक वेळा नजर किंवा नकारात्मक ऊर्जा कारणीभूत असते. कासव हे अशा ऊर्जेचं नैसर्गिक कवच आहे. म्हणूनच मंदिराबाहेर किंवा प्रवेशद्वाराजवळ कासव ठेवलेलं असतं, जेणेकरून वाईट ऊर्जा आत येण्याआधीच थांबते. स्त्रियांसाठी कासवाचं विशेष महत्त्व. मैत्रिणींनो, ही गोष्ट विशेष लक्ष देऊन ऐका. स्त्रियांच्या आयुष्यात भावनिक ताण, जबाबदाऱ्या, सततची चिंता याचा परिणाम मानसिक शांततेवर होतो. कासव हे मन स्थिर करणारं, चिंता कमी करणारं, सहनशीलता वाढवणारं प्रतीक आहे. म्हणूनच अनेक देवी मंदिरात कासव आवर्जून असतं. मंदिरात कासव दिसल्यावर काय करावं? पुढच्या वेळी मंदिरात गेल्यावर आधी कासवाकडे शांतपणे पाहा. 3 वेळा खोल श्वास घ्या. मनात एकच वाक्य म्हणा, माझं मन स्थिर राहू दे. फक्त 30 सेकंदात म्हणा, पण परिणाम तुम्हाला स्वतःला जाणवेल. कासवाबद्दल होणाऱ्या मोठ्या चुका. अनेक लोक नकळत चुका करतात. कासवावर पाय ठेवणे, हसत-मजेत कासवाचा फोटो काढणे, घरी प्लास्टिकचं कासव ठेवणे यामुळे फायद्याऐवजी नकारात्मक परिणाम होऊ शकतो. नेहमी लक्षात ठेवा, कासव पूजनीय प्रतीक आहे, अत्यंत प्रभावी. शेवटचा उपाय सांगते. हा उपाय खूप शक्तिशाली आहे. अमावस्येच्या दिवशी मंदिरात जाऊन कासवाजवळ दिवा लावा आणि मनात सांगा, जसं तू पर्वत धारण केलंस, तसं माझ्या आयुष्याचं ओझं हलकं कर. हा उपाय तुम्ही श्रद्धेने केल्यास तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळेल. असं म्हणतात, अडकलेली कामं मार्गी लागतात, मनाला धैर्य मिळतं, आयुष्यात स्थैर्य येतं. मैत्रिणींनो, कासव हे फक्त पाहण्याची गोष्ट नाही, ते आहे हजारो वर्षांची साधना, ऋषींचा अनुभव, देवांची कृपा. म्हणूनच प्रत्येक मंदिराबाहेर कासव हे असतंच. आपल्याला त्याचं रहस्य समजून तुम्ही घेतलंच असेल की मंदिराबाहेर कासव का असतं. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, जय जय गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. देवांची कृपा तुमच्या परिवारावरती सदैव टिकून राहो हीच आमची विनंती, प्रार्थना. धन्यवाद.